हाय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आतापर्यंत बहुतेक जिल्ह्यांमध्ये ना पीक विमा हा कमी का होईना पण भेटलेला आहे, परंतु आता हाच पीक विमा जो वाढीव दराने भेटणार आहे, तर त्यामध्ये 10 जिल्हे हे पात्र झालेले आहेत. तर ते 10 जिल्ह्यांमध्ये किती शेतकरी हे पात्र झालेले आहे आणि त्या शेतकऱ्यांना तो किती पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे, त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग, तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जून ते ऑक्टोबर 2023 यामध्ये अगोदर जो पावसाचा खंड, त्यानंतर अतिवृष्टी, पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदतीचं वितरण करण्यासाठी आज 28 जानेवारी 2024 रोजी एक महत्त्वपूर्ण असा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या GRमधील राज्यातील 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या मदतीचा लाभ होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर 2023मध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत ही 2 हेक्टरऐवजी आता 3 हेक्टरपर्यंत करण्यात आलेली आहे. याच पार्श्वभूमीवरती आता पात्र झालेल्या शेतकऱ्यांना या मदतीचे वितरण देखील लवकरात लवकर होणार आहे. तर यासाठी 10 जिल्हे हे पात्र करण्यात आलेले आहे. तर त्यामध्ये नाशिक, नागपूर, अमरावती या विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून आज 28 जानेवारी 2024 रोजी एक GR निर्गमित करून ही मदत वितरित करण्यासाठी मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. GRच्या माध्यमातून 3 विभागातील 10 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना मदतीचं वितरण करण्यासाठी 61 कोटी 71 लाख 91 हजार रुपयाचं वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि यासाठी 91,000 रुपयाचं वितरण हे बहुतेक 91,000 एक एक 61 कोटी 71 लाख 91 हजार रुपयाचं वितरण हे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती व वितरित देखील करण्यात येणार आहे. त्यामध्ये झालेल्या तर यासाठी पात्र झालेल्या 22 शेतकऱ्यांना 1 लाख रुपयाची मदत वितरित केली जाणार आहे. आणि त्यानंतर धुळे, तर धुळ्यामध्ये 967 शेतकऱ्यांसाठी 1 कोटी 4 लाख 82 हजार रुपये इतकी मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर जळगाव, तर जळगाव जर जिल्ह्याचा आपण विचार केला तर जळगावमध्ये सुद्धा 7,799 शेतकरी हे पात्र झालेले आहे आणि या शेतकऱ्यांना 8 कोटी 51 लाख 81 हजार रुपये इतकी मदत ही वितरित केली जाणार आहे. त्याचबरोबर अहमदनगर जिल्हा, अहमदनगर जिल्ह्यामध्ये 81,000 रुपये मदत ही वितरित केली जाणार आहे. त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यातील 92 शेतकऱ्यांना 2,60,000 रुपये हे दिले जाणार आहेत. त्यानंतर एकंदरीत नाशिक विभागातील 8,880 शेतकऱ्यांसाठी 9,60,23,000 रुपयांची मदत ही दिली जाणार आहे. आणि त्यानंतर नागपूर, तर नागपूर विभागातील जिल्ह्यांमध्ये 5,829 शेतकऱ्यांसाठी 4,72,61,000 रुपये याप्रमाणे शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान आहे यासाठी सुद्धा 4,79,000 रुपये असे एकूण 4,77,40,000 रुपये या नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून वितरित केली जाणार आहे. आणि त्यानंतर चंद्रपूर, तर चंद्रपूर जिल्ह्यातील पात्र झालेल्या 10,883 शेतकऱ्यांसाठी 8,37,44,000 रुपयांची मदत ही नुकसान भरपाई म्हणून मंजूर करण्यात आलेली आहे. तर नागपूर विभागातील गोंदिया जिल्ह्यातील 2,046 शेतकऱ्यांसाठी 51,83,000 रुपयाची नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. आणि एकंदरीतपणे आपण जर बघितलं तर नागपूरमध्ये नागपूर, चंद्रपूर व गोंदिया या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 13,66,67,000 रुपये इतकी निधी ही मंजूर करण्यात आलेली आहेत. त्यानंतर 8,618 शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर अमरावती विभाग, तर अमरावती जिल्ह्यातील एकूण 29,147 शेतकऱ्यांना 24,18,27,000 इतकी नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये 60 शेतकऱ्यांसाठी 3,65,000 रुपयाची नुकसान भरपाई ही वाढीव दराने मंजूर करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीतपणे अमरावती विभागातील नुकसान भरपाई अमरावती विभागातील 29,207 शेतकऱ्यांना 24,21,92,000 रुपये नुकसान भरपाई ही पात्र करण्यात येणार आहे. त्यानंतर याचप्रमाणे अमरावती विभागातील बुलढाणा जिल्ह्यातील पात्र झालेल्या 7,793 शेतकऱ्यांसाठी 13 कोटी 83 लाख रुपये, तर शेतजमिनीच्या नुकसानीसाठी 29,61,000 रुपये असे एकूण 14,23,09,000 रुपयांची नुकसान भरपाई ही बुलढाणा जिल्ह्यातील 7,793 शेतकऱ्यांसाठी दिली जाणार आहे. तर या तीनही जिल्ह्यांमध्ये अमरावती विभागातील 37,000 शेतकऱ्यांना 38,45,01,000 रुपयांची नुकसान भरपाई ही दिली जाणार आहे. तर या शासन निर्णयाच्या माध्यमातून पात्र झालेल्या राज्यातील 10 जिल्ह्यातील 64,598 शेतकऱ्यांसाठी ही 61,71,91,000 रुपयाची नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या नुकसान भरपाईचं वितरण केल्यानंतर जिल्ह्याच्या संकेतस्थळावरती पात्र लाभार्थ्यांची यादी नुकसान भरपाईसह प्रसिद्ध करण्यात यावी, अशा प्रकारचे निर्देश देखील शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. आणि अशा प्रकारे हे 10 जिल्ह्यांसाठी वाढीव नुकसान भरपाई ही त्या शेतकऱ्यांसाठी येत्या 2 ते 3 दिवसातच त्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं 10 जिल्ह्यातील महत्त्वाचं असं अपडेट. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.